नमस्कार, मी फेरोज मनियार. आपण पाहत आहात JANTECHE_MAT_LIVE. पाहूया आजच्या प्रमुख घडामोडी. जागतिक महिला दिनानिमित्त आज Loha शहरातील निंबोळी गल्ली येथे प्रथमच महिला दिन साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम भाग्यश्री पांडुरंग रहाटकर यांनी आयोजित केला होता. या कार्यक्रमामध्ये Loha शहराचे प्रथम नागरिक आणि नगरसेविका सौभाग्यवती गोदावरीताई गजानन सूर्यवंशी या उपस्थित होत्या. गोदावरीताई यांचा जागतिक महिला दिनानिमित्त महिलांच्या वतीने शाल, पुष्पहार व भेट देऊन गौरवण्यात आले. या प्रसंगी सौभाग्यवती प्रिया रुद्रावार, सौभाग्यवती सविता भोसकर, सुनीता रहाटकर, सौभाग्यवती संगीता चन्नावार, सौभाग्यवती अर्चना काप्रतवार, इंदुबाई रहाटकर, सौभाग्यवती सुनीता मोरलेवार, सौभाग्यवती विद्या रहाटकर, सौभाग्यवती सुमन बोईनवाड, सौभाग्यवती ज्योती रहाटकर, सौभाग्यवती योजना रहाटकर, डॉक्टर शुभांगी दमकोंडवार, सौभाग्यवती विजयमाला सूर्यवंशी व असंख्य महिला भगिनी या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये विविध कार्यक्रमासह उपस्थित महिलांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे आयोजक भाग्यश्री रहाटकर यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना करताना आजच्या दिवशी महिलांचा देशभरामध्ये गौरव होतो. तसे पाहिले तर राजकीय, शैक्षणिक, सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रामध्ये महिला काम करून कर्तृत्ववान होतात. जिजाऊ, सावित्री, रमाई, अहिल्यादेवी, इंदिरा गांधी, पहिल्या डॉक्टर आनंदीबाई जोशी अशा कितीतरी महान स्त्रीत्वाच्या शक्तीमुळेच आपण अमलातून सबला झालो, जगात स्वतःची जाणीव ठेवून जगायला शिकलो, असे मनोगत आयोजक भाग्यश्री पांडुरंग रहाटकर यांनी यावेळी व्यक्त केले.
आठ मार्च महिला दिन असल्यामुळे मी आज माझ्या घरी सौ नगरसेविका गोदावरीताई सूर्यवंशी यांना बोलून आज सगळ्या महिलांना बोलून आजच्या कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे मी त्यांचे शतशः आभार आहे.
जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना, देऊळ गल्लीतल्या महिलांना व गोदावरीताई सूर्यवंशी यांना हार्दिक शुभेच्छा. महिला दिनांच्या कार्यक्रमात हा पहिल्यांदाच लोह्यामध्ये होत आहे, त्यासाठी भाग्यश्री रहाटकर हिचे पण आम्ही कौतुक आणि अभिनंदन करतो आणि महिलांना ही जी सुवर्णसंधी मिळवून दिलेली आहे त्याबद्दल आणि अशाच प्रकारे नवनवीन कार्यक्रम लोह्यामध्ये परत घ्यावे अशी मी सर्व महिलांना विनंती करते. महिलांनी आपल्या कलागुणांना ज जोपासावे आणि आपल्या घरातील सर्व सदस्यांचा मान करून आपले काम यथोचित करावे आणि जागतिक महिला दिनाचा दर्जा उंचवावा हीच मी अपेक्षा करते. जय हिंद.
मार्च जागतिक महिला दिनानिमित्त मी सर्व महिलांना अभिनंदन करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सौ गोदावरीबाई सूर्यवंशी यांनी हा जो आणि भाग्यश्री रहाटकर यांनी जो उपक्रम सुरू केला आहे त्याला आणखीन जास्त प्रोत्साहन देण्याचं काम पुढच्या वर्षी आणखीन करू आम्ही चांगल्या पद्धतीने. आणि हा नवीन उपक्रम जो लोह्यामध्ये सुरू झाला आहे तो कौतुकास्पद.
आणि सर्व महिलांनी मिळून माझा जो इथं सन्मान केला त्याबद्दल मी तिचे शतशः आभार मानते आणि जागतिक महिला दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देते.
ठीक. अशा प्रकारच्या बातम्या व प्रमुख घडामोडीवर लक्ष ठेवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व आमचे वेबसाईट डब्ल्यू डब्ल्यू डॉट जनतेचे मत डॉट कॉमला भेट द्या.